लंडनच्या संसद भवनात अर्थात हाऊस ऑफ पार्लमेंट लंडन येथे डॉक्टर ईशा अग्रवाल यांचा झालेला सन्मान देशाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवणारा ठरलाय. भारताची संस्कृती, अध्यात्म आणि समर्पित सेवाभाव यांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या डॉक्टर ईशा अग्रवाल हॉलिस्टिक हेल्थ आणि वेलनेस क्षेत्रात प्रभावी कार्य करतायत. गुरुपौर्णिमेच्या पवित्र दिवशी त्यांच्या याच कार्याची दखल घेत त्यांना खासदार पद्मश्री लॉर्ड बॉब ब्लॅकमन यांच्या हस्ते हा मानाचा जागतिक पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी Prince of Ghana HRH Prince Ibrahim यांचीही उपस्थिती लाभलेली. शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक आरोग्य यामध्ये समतोल राखण्याचा डॉक्टर ईशा अग्रवाल यांनी दिलेला संदेश आणि कार्यशैली अनेक तरुण तरुणींना सकारात्मक जीवन जगण्यासाठी प्रेरणा देते. ही केवळ वैयक्तिक सन्मानाची बाब नाही, तर माझ्या देशासाठी, माझ्या कुटुंबासाठी आणि माझ्या कार्यासाठी मिळालेली आंतरराष्ट्रीय पावती असल्याची भावना हा पुरस्कार मिळाल्यानंतर डॉक्टर ईशा अग्रवाल यांनी व्यक्त केली.